मित्रांनो नमस्कार, टेक चॅनलवर आपले पुन्हा स्वागत करत आहे. आणि मित्रांनो तुम्हाला माहित आहे की आत्ताच प्राथमिक शिक्षक, प्राथमिक पदवीधर शिक्षक यांची भरती झालेली आहे आणि त्यांना तुम्हाला माहित आहे की सोळा हजार हे फिक्स पेमेंट आहे तीन वर्षासाठी, म्हणजे शिक्षण सेवक कालावधी कालावधीत त्यांना सोळा हजार रुपये फिक्स पेमेंट मिळणार आहे तीन वर्ष. त्यानंतर ते शिक्षक नियमित होऊन त्यांना जे नियमित वेतन श्रेणी असते ते मिळणार आहे. तर मित्रांनो आज आपण इथे बघणार आहोत की तीन वर्षानंतर प्राथमिक शिक्षक आणि प्राथमिक पदवीधर शिक्षक, म्हणजे प्राथमिक शिक्षक म्हणजे पहिली ते पाचवीला शिकवणारा आणि प्राथमिक पदवीधर शिक्षक म्हणजे सहावी ते आठवीला शिकवणारे शिक्षक, ठीक आहे. तर यांचं पेमेंट किती होणार ते आपण इथे कॅल्क्युलेट करणार आहोत. तर मित्रांनो बघा, कोणताही गव्हर्नमेंट सर्वंट जर असेल तर त्याला एन पी एस एक अकाउंट असते, बरोबर, म्हणजे त्याला उघडावं लागते आणि त्या एस एन पी एसमध्ये शासनाकडून चौदा टक्के आणि त्या कर्मचाऱ्याचे बेसिक आणि डी एचे दहा टक्के हे जमा होत असते, ठीक आहे. तर आत्ताच्या कंडिशनला जर आपण पाहिलं तर डी ए हा सेहेचाळीस आहे, ठीक आहे, परंतु आताच परिपत्रक जस्ट निघालेला आहे आणि तो जो डी ए आहे तर हा डी ए पन्नास टक्के झालेला आहे, ठीक आहे. आता आपण सर्वप्रथम या प्राथमिक शिक्षकाचं बघू, तर याची वेतन श्रेणी काय असते बघा. प्राथमिक शिक्षकाची जर वेतन श्रेणी बघितलं तर लेवल एस टेन मध्ये हे प्राथमिक शिक्षक येतात, जे की पहिलीला पाच पहिली ते पाचवीला शिकवतात. आधी सहाव्या वेतनामध्ये त्यांचा ग्रेड पे हा अठ्ठावीसशे होता, परंतु सातव्या वेतनामध्ये त्यांची जे एक स्केल आहे ती एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे आहे, म्हणजे स्टार्टला त्यांचं जे बेसिक असेल ते एकोणतीस हजार दोनशे असणार, ठीक आहे. आणि प्राथमिक पदवीधर शिक्षक जे आहे, जे की सहावी ते आठवीला शिकवतात, तर ते एस फोर्टीन मध्ये येतात. त्यांचं जे सहाव्या वेतनामध्ये त्रेचाळीसशे रुपये ग्रेड पे होता, परंतु सातव्या वेतनात आता अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे ही त्यांची वेतन श्रेणी असणार आहे. म्हणजे स्टार्टला त्यांचं बे बेसिक असणार आहे अडतीस हजार सहाशे. पण एक इथे गोष्ट लक्षात घ्या की बऱ्याचशा जिल्हा परिषदमध्ये जे शिक्षक सहावी ते आठवी म्हणजे पदवीधर शिक्षक आहेत ते जर वन थर्ड म्हणजे ते ज्या भाषा जे भाषा भाषेचे असेल किंवा गणित विज्ञानचे असेल, सामाजिक शास्त्राचे असेल, तर ते जर एक तृतीयांशमध्ये येत असेल तरच त्यांना ही जी एस फोर्टीन आहे ही वेतन श्रेणी दिल्या जाते. जर येत नसेल वन थर्डमध्ये तर मात्र त्यांना एस टेन दिल्या जाते. म्हणजे कधी कधी त्यांना सहावी ते आठवीला जरी शिकवणारे शिक्षक असेल तरी त्यांना ही जी वेतन श्रेणी आहे जी प्राथमिक शिक्षकाची बऱ्याच वेळा हेच लागू होते.
मात्र वन थर्डमध्ये जर येत असेल तर मात्र अडतीस हजार सहाशे रुपये हे त्यांचं बेसिक होणार. ठीक आहे, तर आता यावरून आपण कॅल्क्युलेट करू की बघा आता आपण सर्वप्रथम प्राथमिक शिक्षकाचं बघू. ठीक आहे, तर आता तुम्हाला माहित आहे का तीन वर्ष जे आहे तुम्हाला मिळणार आहे सोळा हजार. ठीक आहे, आणि आज जो डी आहे हे शासनाचं प्र-, परिपत्रक आताच काल परवा निघालं आहे आणि परिपत्रकामध्ये जे सेहेचाळीस टक्के डी ए होता तो आता पन्नास टक्के झालेला आहे. ठीक आहे, आता इथे एच आर ए पहा, आपल्या जवळपास शाळा जे आहे हे खेड्या भागात असतात आणि खेड्या भागात एच आर ए हा नऊ टक्के दिला जातो, पण याचीही एक अट आहे. ठीक आहे, तर जेव्हा आपला डी ए हा शून्य झालेला होता म्हणजे सातवा वेतन लागलेला होता, तर जेव्हा शून्य डी ए हा असतो किंवा एक ते चोवीसच्या दरम्यान डी ए हा असतो तर एच आर ए आठ टक्के असतो. ठीक आहे, जसाही पंचवीस टक्के डी ए होतो तेव्हा एच आर ए हा नऊ टक्के होतो खेडे विभागातला. ठीक आहे, म्हणजे आठ, सोळा आणि चोवीस शहरानुसार आठ, सोळा आणि चोवीस. मग पंचवीस टक्के डी ए झाला की मग होते नऊ, अठरा आणि सत्तावीस. आणि जेव्हा डी ए हा पन्नास टक्केला म्हणजे पन्नास टक्के होतो, टच होतो, तर मात्र हा जो एच आर ए आहे तो होतो दहा, वीस आणि तीस. म्हणजे आता जेव्हा हे डी ए वाढणार म्हणजे पन्नास टक्के झालाच आहे तर हे एच आर ए ही होणार दहा टक्के. ठीक आहे, आता लक्षात घ्या की आजचं जे पेमेंट आहे कोणाचं की या प्राथमिक शिक्षकाचं आजच्या कंडिशनला ते एकोणतीस दोन एकोणतीस हजार दोनशे बेसिक होणार, त्यामध्ये हे डी ए होणार. ठीक आहे, डी ए पन्नास टक्के. ठीक आहे, त्यानंतर आता इथे एन पी एसचं पण आहे. जर एन पी एस कधी कधी एन पी एस अकाउंट तुमचं निघायचं असते, पेमेंट सुरू होते पण एन पी एस नसते, तर एन पी एस जर नसेल तर इथे झिरो, एच आर ए तुम्हाला मिळणार दहा दहा टक्के या बेसिकच्या, आणि ट्रॅव्हलिंग अलाउन्स मिळणार तुम्हाला तेराशे पन्नास. जर तुम्ही हँडिकॅप असेल तर मात्र हा सत्तावीसशे रुपयाला म्हणजे डबल तुम्हाला ट्रॅव्हलिंग अलाउन्स मिळतो. ठीक आहे, खेड्या विभागासाठी, परंतु जनरली तेराशे पन्नास हा असतो. ठीक आहे, त्यानंतर डिडक्शन जर पाहिलं तर जी I S तीनशे साठ हा प्रत्येक महिन्यात कटतो, रेव्हेन्यू स्टॅम्पसाठी ते एक रुपया दर महिन्याला कटतो आणि प्रोफेशनल टॅक्सचा दोनशे रुपये दर महिन्याला कटतात. असे मंथली पाचशे एकसष्ट कट होतात. म्हणजेच टोटल जी तुमची ग्रॉस सॅलरी आहे अठ्ठेचाळीस हजार, टोटल ग्रॉस सॅलरी तुमची अठ्ठेचाळीस हजार सत्तर होणार आणि त्यामधून डिडक्ट होणार पाचशे एकसष्ट, म्हणजे तुमच्या हातात येणार सत्तेचाळीस हजार पाचशे नऊ जर एन पी एस अकाउंट नसेल तर. मात्र एन पी एस जर अकाउंट असेल तर मात्र तुमच्या हातात येणार त्रेचाळीस हजार एकशे एकोणतीस, ज्यामध्ये अकरा हजार त्र्याहत्तर हे कट होणार आणि त्यामध्ये सहा हजार एकशे बत्तीस आणि चार हजार तीनशे ऐंशी हे आपल्या अकाउंटमध्ये जमा होते. यामध्ये चार हजार तीनशे ऐंशी हे आपले असतात आणि सहा हजार एकशे बत्तीस हे गव्हर्नमेंट टाकत असते. ठीक आहे, तर हे अशा पद्धतीनं, पण हे आजच्या कंडिशनला झालं. ठीक आहे, आता आपण बघणार आहोत तीन वर्षानंतर. तीन वर्षानंतर काय होईल बघा. दरवर्षी डी ए हा दोन वेळा वाढतो, एक जानेवारी आणि एक जुलैच्या दरम्यान. ठीक आहे, तर जर आपण दरवर्षी चार चारच्या पटीत म्हणजे एका वर्षात दोन वेळा डी ए वाढले वाढला समजा, जानेवारीत चार टक्के आणि फेब्रुवारीमध्ये समजा सॉरी जुलैमध्ये चार टक्के, म्हणजे वर्षाचा आठ टक्के हा वाढतो. आताचा जो डी ए वाढलेला आहे हे जानेवारी महिन्यात वाढलेला आहे. ठीक आहे, आता इथून जर तीन वर्ष आपण पकडले तर तीन वर्षात हे सहा वेळा वाढणार आणि चार पर्सेंट म्हणजे सहा चूक चोवीस, चोवीस टक्के डी ए वाढलेला राहील जेव्हा तुमचे तीन वर्ष कंप्लीट होईल. म्हणजे आजचा कंडिशन आहे पन्नास आणि अधिक चोवीस म्हणजे ते डी ए होणार चौऱ्याहत्तर टक्के. एच आर ए हो राहणार दहा टक्के, ट्रॅव्हलिंग अलाउन्स तेराशे पन्नास आणि तेव्हा तुमचं बेसिक प्राथमिक शिक्षकाचं असेल एकोणतीस हजार दोनशे, त्यावर डी ए तुम्हाला मिळणार एकवीस हजार सहाशे आठ. एन पी एस अलाउन्स आपण इथं समजा एन पी एस अलाउन्स नाही करू, नो करू, अकाउंट तेव्हा तुमचं निघायचंच राहील. ठीक आहे, त्यानंतर दोन तीन महिन्यानं कदाचित निघेल. तर बघा हे एकवीस हजार सहाशे आठ हे डी ए, त्यानंतर एच आर ए राहणार दोन हजार नऊशे वीस जे की दहा टक्के आणि ट्रॅव्हलिंग अलाउन्स असेल एक हजार तीनशे पन्नास. ठीक आहे, म्हणजे तुमचे ग्रॉस सॅलरी होईल पंचावन्न हजार अठ्याहत्तर. हे कोणाची? प्राथमिक शिक्षकाची, जे की एक ते पाचवीला शिकवतात. त्यामध्ये डिडक्शन तुमचं राहील हे या पद्धतीनं पाचशे एकसष्ट, म्हणजे तुमच्या हातात जी सॅलरी असेल ती असणार आहे चौपन्न हजार पाचशे सतरा जर तुमचं एन पी एस अकाउंट नसेल तर. आणि जर एन पी एस अकाउंट जेव्हा तुमचं अटॅच होईल तर हे काही रक्कम डिडक्ट होईल. म्हणजे आता बघा एन पी एस अकाउंट आपण जर नाही म्हटलं चौपन्न हजार पाचशे सतरा आणि एन पी एस अकाउंट निघाल्यावर तुमच्या हातात येणार एकोणपन्नास चारशे छत्तीस, म्हणजे एवढा तुमचा पगार तीन वर्षानंतर तुमच्या निव्वळ हातात येणारा एवढा पगार राहणार आहे एक ते पाचवीच्या शिक्षकाचा. आता त्यावरूनच आपण जे प्राथमिक पदवीधर शिक्षक आहेत जे की सहावी ते आठवीला शिकवतात तर त्यांचं बेसिक असते अडोतीस हजार सहाशे. तर इथं आपण अडोतीस हजार सहाशे जर केलं तर सरळ इथं एन पी एस अकाउंट नाही म्हणू आपण, तर एन पी एस अकाउंट नसल्यावर तुमचं बघा हातात जे तुमची ग्रॉस सॅलरी होणार बहात्तर हजार तीनशे चौऱ्याहत्तर, डिडक्ट होणार पाचशे एकसष्ट आणि तुमच्या हातामध्ये येणार एकाहत्तर हजार आठशे तेरा. हे प्राथमिक पदवीधर शिक्षकाचं पेमेंट असणार आहे तीन वर्षानंतर, जर चार चार पट चार चार टक्केनं जर डी ए वाढत गेला तर. ठीक आहे, परंतु जर इथे एन पी एस अकाउंट त्यांचं उघडलं म्हणजे दोन तीन महिन्यानंतर उघडेल तर एन पी एस अकाउंट उघडल्यानंतर पासष्ट हजार सत्त्याण्णव रुपये तरी त्यांच्या हातात येणार आहे. पण मी तुम्हाला या आधीच सांगितलेलं आहे की प्राथमिक पदवीधर शिक्षक जे आहे हे त्या विषयात त्यांचे जे विषय आहे तर त्यामध्ये वन थर्ड जर असेल तर ही वेतन श्रेणी दिल्या जाते, म्हणजे अडतीस हजार सहाशे एस फोर्टीन. नाहीतर बऱ्याच वेळा तुम्हाला प्राथमिक शिक्षकाचीच वेतन श्रेणी दिली जाते जोपर्यंत तुम्ही वन थर्ड मध्ये येत नाही. आता वन थर्ड म्हणजे काय, तर समजा नव्वद जर कर्मचारी असेल तर सिनियरिटीनुसार तुम्ही जर तीस मध्ये येत असाल तर त्याला वन थर्ड म्हणतात. म्हणजे त्या नव्वद पैकी जे तीस शिक्षक असतात वरचे सिनियरिटीनुसार तर त्यांना ही श्रेणी दिली जाते आणि खालचे जे साठ असतात तर त्यांना जुनीच म्हणजे एक ते पाचवीचीच वेतन श्रेणी दिली जाते. मग जसजसे रिटायर्ड होतात किंवा सिनियरिटी आपली वाढते जेव्हा मग आपण तीस टक्के मध्ये येतो, तेहतीस टक्केमध्ये येतो वन थर्डमध्ये, तर मग आपल्याला ही वेतन श्रेणी दिली जाते. तर अशा पद्धतीचं हे पेमेंट आपण इथे बघत आहोत. तर मित्रांनो, तुम्ही शिक्षण सेवक लागलेलेच आहेत, तर सर्वप्रथम तुम्हाला तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. बऱ्याच जणांचे आता काउन्सिलिंग समुपदेशन झाले असेल, तुम्हाला शाळा पण मिळालेले असेल आणि जॉईन पण झालेले असेल. तर या आधीची जी बॅच होती म्हणजे दोन हजार एकोणीसची जी भरती होती त्यांना सहा हजार रुपये हे मानधन मिळत होतं. त्यामध्ये त्यांनी खूप कमी पैशात दिवस काढले आणि जसंही त्यांचं शिक्षण सेवक कंप्लीट झालं तर दोन तीन महिन्यानं मात्र हे जो मानधन आहे ते सोळा हजार करण्यात आलं. त्या सोळा हजार रुपये मानधनाचा त्या दोन हजार एकोणीसमध्ये जे शिक्षक लागलेले आहे त्यांना कोणताही फायदा झालेला नाही, परंतु तुम्हाला मात्र त्याचा फायदा होत आहे, तर पुरेपूर फायदा घ्या आणि तुमच्या नोकरीसाठी नवीन जे तुम्ही वाटचाल करत आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. पुन्हा एकदा आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण आपण आपल्या चॅनलमार्फत किंवा माझ्याशी कॉन्टॅक्ट जर केले तर मी बरेचसे प्रस्ताव किंवा शिक्षण सेवकाचा प्रस्ताव आहे ते पण मी तयार करून द्यायचं काम करत असतो. ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याची डिटेल्स तुम्हाला मिळणार आहेत. तर निश्चिंत राहा, काही मदत असेल तर मदत लागली तर कॉमेंट्स करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.